हॅलो हॅलो हॅलो, स्टेजवरची गर्दी कमी करा थोडी.
ज्याप्रमाणे महाराष्ट्रात न भूतो न भविष्यती असा जो विक्रम आज सातारकरांनी जावलीकरांनी करून दाखवलाय, हे सर्वजण बाबाराजांच्या अभिनंदनास पात्र आहेत. त्याचबरोबर आपल्या सगळ्यांना माहिती आहे, हा बाबाराजांचा झालेला विजय हा स्वतःच्या हिमतीवर उदयनराजे आणि बाबाराजे या दोघांनी महाराष्ट्रात एक नंबरच्या मताने खेचून आणलेला आहे. आणि आता मग आता वर जे सरकार आहे त्या सरकारचं काम राहील महाराष्ट्रामध्ये ज्या शिवेंद्रराजांचा एक नंबरने विजय झालाय त्यांना उद्या उद्याच्या होणाऱ्या या कॅबिनेट किंवा मंत्रिमंडळामध्ये सातारकरांनी एक नंबरने घेतलं पाहिजे. आणि जर का घेतलं नाही तर आम्ही सातारकर मंडळी बाबांना सांगतो, आम्ही शांत बसणार नाही, एवढंच या ठिकाणी सांगतो आणि थांबतो.
ऐका, सगळ्यांनी डान्स करायचा आहे. बाबांनी, तुम्ही, आपण सगळ्यांनी. लाव रे गाणं. वाजव की. वाजव. बाबा नाचणार आहे ते. लाव रे गाणं.
माननीय माननीय श्री छत्रपती छत्रपती शिवेंद्रसिंह राजे भोसले.
ए तुम्ही भिडा किती मला लाडा किती, तुम्ही भिडा किती मला लाडा किती, द्या द्यायचा तेवढा त्रास, द्या द्यायचा तेवढा त्रास.
A N J Saurabh.
अरे किती बी समोर येऊ द्या त्यांना एकटा बास, अरे किती बी समोर येऊ द्या त्यांना एकटा बास, अरे किती बी समोर येऊ द्या त्यांना एकटा बास. अरे होतो मी शांत म्हणून मारल्या उद्या तुम्ही, अरे साऱ्यांना माहित आहे मी कुठं नाही कमी. आणि होतो मी शांत म्हणून मारल्या उद्या तुम्ही, अरे साऱ्यांना माहित.
डॉल्बी बंद करा, डॉल्बी बंद करा. हो का? थांबा. आपले महाराज महाराष्ट्रात एक नंबरच्या टॉपवर जाऊन आला. त्याच्यानंतर महाराजांच्या दावणीतले खंड समर्थक ज्यांनी कुठल्या उमेदवाराचा रिमोट जप्त केले असे.
शांत राहा सगळ्यांनी, शांत राहा. छत्रपती शिवाजी महाराज की, शिवेंद्रराजे भोसले यांचा, उदयनराजे भोसले यांचा, महायुतीचा, देवेंद्र फडणवीस यांचा. बंधू भगिनीनो, शांतता, सगळे शांत राहा. ऐका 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 जरा.
जरा शांत राहा सगळ्यांनी. ऐका बंधू भगिनीनो, ऐका, शिवेंद्र महाराजांसाठी जोरदार टाळ्या आणि शिट्ट्या वाजवायच्या. माननीय आमदार शिवेंद्रराजे भोसले यांचा, माननीय शिवेंद्रराजे भोसले यांचा. बंधू भगिनीनो, सातारा आणि ऐका ऐका ऐका, शांत राहा, शांत राहा, शांत राहा. माननीय मंत्री, माननीय मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांचा, महाराष्ट्र राज्याचे मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांचा. ऐका ऐका बंधू भगिनीनो, तुमच्या सर्वांचे हार्दिक अभिनंदन. तुम्ही जावली आणि सातारा जावलीच्या मतदारांनी आपले शिवेंद्रराजे भोसले यांना महाराष्ट्रामध्ये एक नंबरला विजय केले, एक नंबरला विजय केले तुम्ही, म्हणून तुम्हाला साष्टांग नमस्कार. माझ्या बंधू भगिनीनो, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात नाही तर देशाच्या कानाकोपऱ्यात आपण जर कुठे गेलो आणि कुणी जर आपल्याला विचारलं तुम्ही कुठले, तर आम्ही शिवेंद्र राजांचे पक्के आहोत. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात आमच्या शिवेंद्र महाराजांचा आवाज घुमलाय. जावली असू दे, सातारा असू दे, माझ्या बंधू भगिनीनो, एवढं प्रेम कुणी या महाराष्ट्रात कुणी केलं नव्हतं. एवढं प्रेम तुम्ही आमच्या आपल्या शिवेंद्र बाबांच्यावर केलंय, उदयन राजांच्यावर केलंय. म्हणून माझ्या बंधू भगिनीनो, तुम्हाला माझी विनंती आहे, बाबांना तुम्ही फार प्रचंड मताने विजय केलेला आहे. आपले बाबा प्रेमाचे बाबा, आपले बाबा तुमचे बाबा, आपले बाबा साऱ्या महाराष्ट्राचे बाबा. आहेत का नाही महाराष्ट्रातले? अरे कुठल्या मायेचा लाल आमच्या बाबाला हरवू शकत नाही. अरे महाराष्ट्रात नव्हे तर या देशामध्ये. आणि म्हणून माझ्या बंधू भगिनीनो, आमची मान आज ताट माने झालेली आहे. अरे आमची छाती आणि मानासारखी फुगली आहे. आणि म्हणून माझ्या बांधवांनो, बाबांनी जेवढं तुम्ही प्रेम केलं या साताऱ्याला, आता बाबा आणि बाबा सातारा जिल्ह्याचे मेन आहेत एवढं ध्यानात घ्या. आणि म्हणून आपल्या बाबाचा आवाज महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोहोचवण्याचं तुम्ही काम केलंय. अरे सातारा जिल्ह्याच्या इतिहासात एवढी मोठी मिरवणूक कुणाची आता आतापर्यंत झाली नव्हती, एवढी मिरवणूक आपल्या बाबांची झालेली आहे. आणि म्हणून माझ्या बंधू भगिनींनो, तुम्हाला धन्यवाद आहे. बाबा आता आपले महाराष्ट्राचे मंत्री होणार.
महाराष्ट्र राज्याचे कॅबिनेट मंत्री साताऱ्याचा बुलंद आवाज छत्रपती शिवाजी महाराजांचे थेट वंशज छत्रपती श्रीमंत छत्रपती शिवेंद्रराजे भोसले साहेबांचा.
लाडके लाडके आमदार आमदार माननीय माननीय श्री चंद्र.
सातारा आणि जावळी या दोन्ही ऐतिहासिक तालुक्यांनी आज माझ्या मागं इतिहास रचला, त्याबद्दल माझ्या सर्व बंधू भगिनी आणि तुम्हा सर्व तरुण मित्रांचं मी मनापासून आभार मानतो. त्याचप्रमाणे आज मला एवढं मोठं मताधिक्य देऊन माझ्यावरची जबाबदारी ही तुम्ही सगळ्यांनी वाढवली आहे. उद्याच्या काळामध्ये उद्या
आपले सिनेस्टार सयाजी शिंदे या ठिकाणी, सयाजीराव शिंदे.
सर्व माझ्या तालुक्यातल्या माझ्या तरुण मित्रांनी एवढी मोठी ताकद माझ्या मागे उभी केली आणि नक्कीच माझी जबाबदारी वाढली आहे याची मला पूर्ण जाणीव आहे. आणि या जाणीवेतनंच पुढचे पाच वर्ष आपल्या सर्वांना बरोबर घेऊन मी माझ्या तालुक्यासाठी, माझ्या शहरासाठी आणि माझ्या जावळी तालुक्यासाठी मी काम करत राहीन. त्याचबरोबर त्याचबरोबर आपल्या महाराष्ट्रामध्ये सुद्धा आज आपल्या महायुतीनं मोठं यश मिळवलेलं आहे आणि ते सुद्धा तुमच्या सगळ्यांच्यामुळे यश मिळाले हे महत्वाचं आहे. आज आपले नेते पंतप्रधान नरेंद्रजी मोदी असतील, गृहमंत्री अमितभाई शाह असतील आणि आमचे नेते ज्यांच्या नेतृत्वाखाली मी काम करतो ते माननीय देवेंद्रजी फडणवीस असतील, एकनाथ शिंदेसाहेब असतील किंवा अजितदादा असतील, रामदासजी आठवले असतील, जोगेंद्र कवाडे असतील, ते सर्व मित्र पक्षाचे माझे सहकारी या सगळ्यांच्या ताकदीमुळे आज मी इथं पोचलोय. आणि सगळ्यांच्या योगदान आणि सगळ्यात महत्वाचं सगळ्यात महत्वाचं ज्यांचं खऱ्या अर्थानं वडीलकीचा भाऊ म्हणून माझ्या मागे हात राहिला ते म्हणजे आपले श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले, त्यांचा वडीलकीचा हात माझ्या मागे राहिला आणि आज एवढं मोठं यश महाराष्ट्रामध्ये आपण मिळवलं त्याचं सगळ्याचं श्रेय तुम्हाला आहे. ते श्रेय तुमचं आहे, ते तुमचं प्रेम आहे, तुमची ताकद आहे, त्याचं सगळं श्रेय तुम्हाला जातं एवढं लक्षात ठेवा. आज माझ्यासाठी असंख्य हजारो कार्यकर्ते, माझे पदाधिकारी, माझ्या भगिनी, माझ्या लाडक्या बहिणी लाडक्या बहिणी ज्यांनी आम्हाला महायुतीला राज्यात आणलं परत, लाडक्या बहिणींचं मी आभार मानतो. आज या बहिणींनी या सर्व भावांना मुंबईला पाठवलं, लक्षात ठेवा. आणि आता मुंबईत बसून आम्ही भाऊ बहिणींसाठी कामच करणार, एवढा सगळ्या बहिणींनी लक्षात ठेवावं. आज आपल्या सर्वांच्या आशीर्वादानं मला एवढं मोठं यश मिळालं. माझ्याकडे शब्द नाही त्याचे आभार मानण्याचे, पण आपल्याला सगळ्यांना एवढंच सांगतो की पुढचे पाच वर्ष फक्त सातारा आणि जावळी आणि माझं सातारा शहर ह्याच्यासाठीच देणार. आणि आपलं शहर, आपला तालुका, आपला जावळी तालुका हा अजून प्रगतीच्या याने पुढे कसा जाईल हा प्रयत्न करणार. तुमची सगळ्यांची साथ अशीच राहावी हीच विनंती करतो. जिल्ह्यात सुद्धा आज महायुतीनं जिल्ह्यात महायुती भाजपचा बालेकिल्ला सातारा जिल्हा झाला, लक्षात ठेवा. एक काळी एक काळी राष्ट्रवादीचा होता, आज आता भारतीय जनता पार्टीचा बालेकिल्ला झालाय. त्यामुळे आता जिल्ह्यात सुद्धा भारतीय जनता पार्टीची आणि महायुतीची, मग आमची सेना असेल शिंदे साहेबांची, आमची राष्ट्रवादी असेल किंवा आरपीआय असेल, या सगळ्यांची जी काही संघटनेची पाळंमुळं आहेत ती अजून खोलवर रुजवण्याचं काम आपण सर्वजण करूया. परत एकदा शेवटी एवढंच सगळ्यांना सांगतो, love you all, love you love you all forever. आणि जे विरो विरोधक होते, जे विरोधक होते त्यांना एवढंच आहे, जे हाय ते हाय, जे नाही ते नाही.